नमस्कार मंडळी, चला करूया उपवासाचे आप्पे. मी दोनच साहित्य वापरून उपवासाचे आप्पे केले आहेत. मी इथं एक वाटी शाबू चांगला भाजून घेतला आहे. आणि मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घ्या. चांगला डाग उठतोपर्यंत भाजायचा आहे आपल्याला शाबू आणि पूर्णपणे बारीक करून घ्या. इथे बघा आपला बारीक शाबू झालेला आहे, तो एका बाउलमध्ये काढून घ्या. जिरं घाला एक चमचा, दोन चमचे मिरची घाला बारीक चिरलेली आणि चवीनुसार मीठ घाला आणि मूठभर कोथिंबीर बारीक चिरलेली घाला. आता इथं मी तीन उकडलेले बटाटे घेणार आहे बघा, छोटे छोटे आहेत माझे. एका वाटीला तीन बटाटे घातले आहेत बघा. चांगलं घालून मिक्स करायचं आहे. आधी दोन घाला, किती बसतात ह्या अंदाजानुसार तुम्ही घाला. मी आधी दोन घालून घेतले आहे बघा. चांगलं मिक्स करा. इथं तिसरा पण बटाट्याचा वापर केला आहे मी. आणि पूर्णपणे मिक्स करून घ्या. इथं जवळजवळ मी एवढी माझ्या हातात आहे एवढी पाण्याची वाटी मी मळण्यासाठी वापरली आहे. आणि पीठ पातळही होता कामा नये, घट्टच राहिलं पाहिजे. थोडं थोडं पाणी घालून चांगलं मळून घ्यायचं आहे. पातळ करायचं नाही आहे पीठ. आणि हे दहा ते पंधरा मिनिटं झाकून ठेवायचं आहे. शाबू पूर्ण पाणी वळून घेतो बघा. हे असं पीठ झालं आहे माझं. जेवढं चांगलं मळचीला तेवढं चांगलं येईल तुमचं आप्पे. बघा मी आणि पुन्हा इथं चांगलं मळत आहे. अगदी सॉफ्ट पीठ झालं पाहिजे बघा. आणि असं गोळं गोळं करायचं आहे आपल्याला या पद्धतीनं. जरासं तेलाचा हात लावायचा आहे चिकटू नये म्हणून.
अशा पद्धतीने सगळं गोळं करून घ्या. आणि इथं आप्याचं मी भा-, हे घेतलं आहे भांडा, तवा. थोडंसं तेल लावून घ्या प्रत्येक ह्याला आणि जे गोळे केले आहे ते ह्यामध्ये सोडा. चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. खूप छान झाली होती रेसिपी. रेसिपी सक्सेस असेल तरच मी शेअर करते, नाहीतर करत नाही. आणि झाका म्हणजे आतल्यात ते आपलं गोळे शिजतील पण आणि भाजतील पण. आधी शिजवून घ्यायचं आहे म्हणून आपल्याला एक पाच मिनिटाचं झाकण ठेवायचं आणि मग झाकण काढून गोळे उलटे पालटे भाजून घ्यायचे. बघा पाच मिनिटांनंतर वाफेवरच ते गोळे शिजले आहेत बघा. आता सगळीकडनं आपल्याला डाग उठेस तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जसं आप्पं भाजतो त्याप्रमाणे आप्पे भाजून घ्या. तेलाचाही वापर इथं जास्त केलेला नाही, कमी तेलात झालेला आहे. कोण चॅनलवरती नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि थोडा वेळ तुम्हाला जर वाटत असेल तर झाकून देऊ शकता. आणि तुम्ही बघा इथं किती छान झाले आहेत बघा, अगदी आप्पे जसे आहेत त्याप्रमाणेच झाले आहेत बघा. पीठ चांगलं भिजलं की आपलं फुगतंय पण हे आप्पे गोळे केलेले बघा, एकदम कुरकुरीत भाजलं की मग खाण्यासाठी तयार आहेत आपले हे आप्पे. सगळीकडनं चेक करून घ्या आणि मग काढून घ्या एका प्लेटमध्ये.
असं सगळं केलेले गोळे इडलीच्या पात्रात भाजून घ्या तेल सोडून. खरोखर रेसिपी छान झाली होती. जर चॅनेलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. असेच व्हिडिओ बघाय बघायला हवे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा, पुन्हा भेटू अशीच नवीन एक रेसिपी घेऊन. त्यासाठी बाय.